महाराष्ट्र राज्य शासकीय कर्मचारी बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मित्रांनो, व्हॉट्सअपवरती अशा प्रकारचं परिपत्रक आपल्याला प्राप्त झालेलं असेल की ज्यामध्ये सांगितलेलं आहे की 1 जानेवारी 2023 पासून आपल्याला जो अगोदर 38% महागाई भत्ता भेटत होता की जो आता 42% महागाई भत्ता झालेला आहे. म्हणजे महागाई भत्त्यातील जो 4% जो फरक आहे, ठीक आहे, हा फरक पण आपल्याला मिळणार आहे. सोबतच या व्हिडिओमध्ये मी एक Calculator बनवलेला आहे की त्या Calculatorमध्ये आपलं बेसिक टाकल्यानंतर 42% महागाई भत्त्यामध्ये आपल्या पगारामध्ये किती वाढ होणार आहे, म्हणजे आपल्याला जो 38% मिळत होता आणि आता जो 42% मिळणार आहे यामध्ये कितीचा फरक होणार आहे, यासाठी एक Calculator बनवलेला आहे. आणि त्या Calculatorची माहिती ते कसं ओपन करायचं आहे, त्यामध्ये आपल्या जे महागाई भत्ता आहे किंवा जे आपलं बेसिक आहे ते कशा प्रकारे टाईप करायचं आहे याची सगळी माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्ही पाहत असाल, ठीक आहे, या व्हिडिओच्या अशा यूट्यूब तुम्ही पाहत असाल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी एक लिंक टाकलेली आहे, नेहमीप्रमाणे टाकत असतो, ह्याही प्रमाणे मी केलेलं आहे. तर मित्रांनो, लिंकवर जाण्या अगोदर माझी तुम्हाला विनंती असेल की अजूनपर्यंत तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण अशा प्रकारचे जे वेतन वार्ताचे ज्या बातम्या असतात, GR असतात की जे पगाराच्या संदर्भातील सर्व माहिती जी असते ती मी या Technical Teacher चॅनलवरती नेहमीच पब्लिश करत असतो, म्हणून या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलाय, सोबत हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कसा वाटलाय तेही कमेंटमध्ये कळवा. तुमच्या काही सूचना असतील, काही सुझाव असतील की कशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला हवे आहेत, कशा प्रकारचे Calculator तुम्हाला हवे आहेत, तर त्या व्हिडिओच्या खाली कमेंट सेक्शनमध्ये मला कमेंट नक्की करा. मी सर्व कमेंट वाचत असतो आणि त्याप्रमाणे माझ्या व्हिडिओमध्ये जे इम्प्रूव्हमेंट आहे किंवा नवीन व्हिडिओ जे आहेत ते या कमेंट्सनुसार मी बनवत असतो. तर मित्रांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओलाही नक्की लाईक करा. त्याचबरोबर या ठिकाणी व्हिडिओचा कमेंट बॉक्स जो आहे, सॉरी मित्रांनो, या ठिकाणी व्हिडिओचा जो डिस्क्रिप्शन बॉक्स आहे तो ओपन करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी एक छोटासा ॲरो दिसेल, त्या ॲरोवर क्लिक करा. या ठिकाणी Calculatorची जी लिंक आहे ती लिंक दिसेल. याचबरोबर मी एक व्हॉट्सअप ग्रुप चालवतोय वेतन वार्ता नावाचा, की त्या ठिकाणी ही नवीन नवीन शासन निर्णय जे वेतन आयोगाच्या संदर्भातील असतात किंवा Calculator जे असतात ते मी त्या ठिकाणी पब्लिश करत असतो. त्या लिंकवर क्लिक करूनही तुम्ही त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. तर या ठिकाणी हे जे Calculator आहे हे ओपन करण्यासाठी या ठिकाणी जी लिंक दिलेली आहे त्या लिंकवर तुम्ही फक्त क्लिक केलं की लिंकवर क्लिक केल्यानंतर ऑटोमॅटिक या ठिकाणी तुमचं 42% महागाई भत्त्यानुसार मिळणारा जो पगार आहे अशा प्रकारचं एक Calculator ओपन होईल. या ठिकाणी जुलै 2022चं जे बेसिक तुमचं असणार आहे, ठीक आहे, ते तुम्ही या ठिकाणी टाकायचं आहे. जुलै 2023 अजून यायचं आहे, त्यामुळे 22चं जे बेसिक आहे ते तुम्ही या ठिकाणी टाकलं की तुमचं खाली महागाई भत्ता जो आहे तो 42% असणार आहे. यामध्ये बदल करू नका. तुम्ही जर मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये राहत असाल तर तुमच्या लोकसंख्येप्रमाणे 18, 27 अशा प्रकारचं तुम्हाला घरभाडं भेटत असतं. मी ग्रामीण भागात राहतो त्यामुळे या ठिकाणी 9% मला घरभाडं मिळत आहे. प्रवास भाडे मला 1350 मिळते. तुम्हाला ज्या पद्धतीने मिळत असेल ते तुम्ही या ठिकाणी टाईप करा. दिव्यांग भत्ता किंवा इतर भत्ता जर तुम्हाला लागू होत असेल, आदिवासी भत्ता जर तुम्हाला लागू होत असेल तर तोही तुम्ही या ठिकाणी टाईप करू शकता. मला कुठल्याही प्रकारे लागू होत नाही म्हणून मी 0 या ठिकाणी ठेवलेला आहे. तुम्ही जर NPS धारक असाल तर येस म्हणा, जर तुम्ही GPF मध्ये जुन्या पेन्शन योजनेमध्ये असाल तर नो म्हणा. आणि मित्रांनो, जर तुम्हालाही अशा प्रकारचं जर Calculator बनवायचं असेल, म्हणजे तुमच्याकडे एखादी एक्सेल फाईल असेल आणि ती एक्सेल फाईलचं अशा प्रकारचं जर Calculatorमध्ये कन्वर्ट करायचं असेल तर ते कसं बनवायचं याचं एक मार्गदर्शनपर व्हिडिओ मी या ठिकाणी या Calculatorमध्ये टाकलेला आहे. तुम्ही या लिंकवर क्लिक करून तो व्हिडिओ पाहू शकाल आणि स्वतःचंही एक्सेल बेस्ड सॉफ्टवेअर तुम्ही बनवू शकाल की जे डाउनलोड करण्याची गरज पडत नाही. फक्त लिंकवर क्लिक करा, आकडे बदला आणि गो बटनावर क्लिक केलं की तुमचं कॅल्क्युलेशन हे वेबसाईट जे आहे ते करून घेत असते.
सर्व मित्र या ठिकाणी सर्व जी माहिती आहे ती मी भरल्यानंतर या ठिकाणी गो बटन दिसेल, त्या गो बटनावर क्लिक केलं की तुम्हाला 38% भत्त्यानुसार जो सध्या पगार मिळतोय आणि 42% महागाई भत्ता झाल्यानंतर जो पगार मिळणार आहे त्याचं कॅल्क्युलेशन मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटेल. माझं बेसिक होतं 39,200, 39,200, याच्यामध्ये बेसिकमध्ये कुठलाही फरक होत नाही, फरक होतो तो महागाई भत्त्यामध्ये. त्याचबरोबर तुमचं जो NPS असेल किंवा जो आहे इतर गोष्टी यांच्यामध्ये ही जी फरक आहे तुम्हाला जाणवत असतो. या ठिकाणी सर्व कॅल्क्युलेशन केल्यानंतर सगळ्यात शेवटी तुम्हाला किती फरक पडणार आहे, तर माझं बेसिक 39,200 आहे, तुमचं जर जास्त असेल तर फरक वाढेल, तुमचं जर बेसिक माझ्यापेक्षा कमी असेल तर या ठिकाणी 1788च्या खाली रक्कम येऊ शकते. एकंदरीत जर अंदाज केला तर 1500 रुपयापासून 2000 रुपयापर्यंतचा जो फरक आहे तो या ठिकाणी 4% महागाई भत्ता वाढल्यानंतर होणार आहे. तुमचं बेसिक टाकल्यानंतर तुम्हाला याचा अंदाज येईल. तर मित्रांनो, हे Calculator तुम्हाला कसं वाटलं, सोबत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याची सर्व माहिती जी आहे तुम्ही या व्हिडिओच्या खाली कमेंट करून मला नक्की कळवू शकता. काही व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तेही कमेंट करा, मी सर्व कमेंट वाचण्याचा प्रयत्न करत असतो, त्यांना रिप्लाय देण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आणखीन फ्री Calculator तुम्हाला जर हवे असतील तर या व्हिडिओची, या चॅनलची, Technical Teacher या चॅनलची जी लिंक आहे ती लिंक मी तुम्हाला देत आहे, त्यावर क्लिक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनलाही एनेबल करायलाही विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.